पाहत रहा आपला हक्काचं चॅनल लाईव्ह नेशन.
लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपालसिंग रावल, शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजीत पाटील यांनी आपली भूमिका जाहीर करण्यासाठी सहकारी व कार्यकर्त्यांच्या बोलावलेल्या बैठकीत उपस्थित कार्यकर्त्यांनी या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मतदान न करता काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या पाठीशी एकमताने उभे राहावे अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतल्याने तीच भावना जाहीररित्या दोन्ही दादांनी व्यक्त करून येणाऱ्या काळात नंदुरबार लोकसभा मतदारसंघात परिवर्तन होईल अशी अपेक्षा व्यक्त केली. प्रेस मारुती मैदानावर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपालसिंग रावल व शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजीत पाटील या दोन्ही दादांच्या कार्यकर्ता मेळावा झाला. यावेळी शहादाचे माजी उपनगराध्यक्ष जहीरभाई शेख, भाजपचे डॉक्टर विशाल वळवी, पंचायत समितीच्या माजी सभापती वनिता पटले, सारंगखेड्याचे सरपंच पंकज रावल, साहेबरावगीर गोसावी, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सदस्यांसह विविध गावातील सरपंच, उपसरपंच व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांची भाषणे झाले. त्यात विद्यमान खासदारांच्या कार्यशैलीवर नाराजी व्यक्त केली. जिल्ह्यातील व परिसरातील समस्या मांडल्या. अनेक समस्या आजही सुटल्या नसल्याची खंत व्यक्त केली. यावेळी जहीर शेख, वनिता पटले, मनलेश जयस्वाल, डॉक्टर विशाल वळवी आदींसह विविध सरपंचांनी मनोगत व्यक्त केले. त्यात त्यांनी खासदारांविषयी रोष व्यक्त करत शेतकरी, शेतमजूर, महागाई आदी मुद्दे मांडत राज्यघटना अबाधित राहावी यासाठी प्रत्येकाने मतदान करावे असे आवाहन केले. यावेळी जयपालसिंग रावल म्हणाले की काहींनी तालुक्यात संभ्रम निर्माण केला. कार्यकर्ते जिवंत ठेवण्यासाठी काही धाडसी निर्णय घ्यावे लागतात. विरोधकांना माहिती नाही की आमची ताकद काय आहे. अनेक कार्यकर्त्यांनी खरी परिस्थिती सांगितली, भावना व्यक्त केल्या. तुम्ही सांगणार तेच आम्ही करणार. मतदान कोणाला करावे व प्रचार कोणाचा करावा असा प्रश्न रावल यांनी उपस्थित केल्यावर उपस्थितांनी एकमुखाने हात उंचावत सर्वांनी पंजा सांगितले. त्यामुळे आता कामाला लागण्याचा सल्ला दिला. नेत्यांना कार्यकर्त्यापेक्षा पैसे मोठा आहे हे सांगणारे ठेकेदार भेटले, त्यामुळे त्यांची दिशा भटकली. जिल्ह्यात कार्यकर्ता जिवंत ठेवायचे असेल तर त्यांना मान सन्मान दिला गेला पाहिजे. पैसे कमावण्यासाठी ठेकेदार यांनी बाजार मांडला, सरपंचांना सन्मान नाही. ही निवडणूक पक्षाची नाही. जिल्ह्यातील ठेकेदारी नष्ट करायची असेल तर जागृत राहिले पाहिजे. कार्यकर्ता जिवंत ठेवण्यासाठी प्रत्येकाने मनापासून काम केले पाहिजे. सामान्य मतदार विकला जाऊ नये यासाठी प्रयत्न करणे गरजेचे. पैसा समोर झुकू नका, दबावाला बळी पडू नका. मतदान करण्याचे अभिजीत पाटील म्हणाले की सर्वसामान्य कार्यकर्ते उपस्थित सर्व राजकीय व्यक्तींनी आपापल्या पद्धतीने भूमिका जाहीर केली. जिल्ह्यातील सर्व सत्ता एकाच घरात गेली.
त्यामुळे नेत्यांनी सर्वसामान्य जनतेकडे दुर्लक्ष केले. नेत्यांना आम्ही दोघे संपले लोक आहेत असे वाटते, परंतु आता खरी ताकद दाखवून देणे गरजेचे आहे. आमचे समर्थक सर्वसामान्य नागरिक, शेतकरी आहेत. विचार मंथन करताना लोकांना प्रश्न विचारला असता शेतकरी म्हटला, ऊसाचे कापसाचे आंदोलन केले तेव्हा सत्ताधारी उभे राहिले नाही, आम्ही मतदान करणार नाही. गेल्या 10 वर्षापासून सांगतायत उपसा सिंचन योजना सुरू करू, परंतु त्या सुरू झाल्या नाही. आदिवासी जनता म्हणते, मणिपूरचा किस्सा सांगत आम्ही आमच्या खासदारांनी याविषयी भूमिका मांडली नसल्याने आम्ही भाजपाला मतदान करू शकत नाही. शहरातील जनतेला विचारले, दोंडाईच्या रस्त्यासाठी आंदोलन केले, परंतु खासदारांनी दखल घेतली नाही. सारंगखेडा पूल बंद होता, सध्या डामरखेडा पूल बंद आहे. रस्ते गडकरी मोदींनी केले, स्थानिक खासदार श्रेय घेत आहे. धर्माच्या नावावर झेंडे हाती घेतले, परंतु पोलीस कारवाईनंतर खासदार मदतीला आले नाहीत. इथल्या लोकांच्या भावना आम्हाला कळतात. परिसरातील सर्वसामान्य जनतेने ठरवलेले डॉक्टर हिना गावित यांना मतदान करायचे नाही. ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना मतदान करण्यास सक्षम पर्याय आहे. विद्यमान खासदारांची 10 वर्षाची कारकीर्द बघून आत्ता मतदान करणार नाही. आमचे भाजप व नरेंद्र मोदी यांच्याशी वैर नाही, आम्हाला फक्त जिल्ह्यातील जनतेवर प्रेम आहे. पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांना उमेदवार मान्य नाही. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू जोंधळे तर प्रास्ताविक माधव पाटील यांनी केले.
कार्यकर्ता, सर्वसामान्य नागरिक जिवंत आहे तोपर्यंत लोकशाही कधी संपुष्टात येऊ शकत नाही. आणि म्हणून व्यासपीठावरील सर्वच मी सर्वप्रथम मनापासून आभार व्यक्त करतो. एवढ्या मोठ्या संख्येने आपण इथं उपस्थित राहिलात. खरं बघायला गेलं तर आमच्या व्यासपीठावर कोणी आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही, सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत. आपण आमच्या समोर बसलेले सर्वसामान्य रोजच्या जीवनामध्ये वागणारे वावरणारे लोक आहात. आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, आपल्या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या विनंतीला मान देऊन पत्रकार बांधव सुद्धा इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत, आपले सुद्धा मी सर्वप्रथम मनापासून आभार व्यक्त करतो. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. मागच्या अनेक दिवसापासून या जिल्ह्यातील किंवा लोकसभा क्षेत्रातील अनेक राजकीय नेते आपापली भूमिका जाहीर करतायत. 2014 मध्ये 2019 मध्ये देखील अशी परिस्थिती निर्माण झाली होती आणि निर्णय घेत असताना आपण काय केलं पाहिजे, प्रत्येकाने आपापली भूमिका जाहीर केली. परंतु मी आणि मुन्ना दादा त्यांनी मगाशी सर्वच गोष्टी सांगितलेल्या आहेत. एकेकाळी आम्ही सुद्धा प्रतिस्पर्धी होतो. 2019 ची निवडणूक मला अतिशय चांगल्या पद्धतीने आठवते, जेव्हा सर्व दिग्गज नेते एका साईडला होते, सर्वजण विरोधात होते, तिकीट कापण्यासाठी दिल्लीपर्यंत चकरा मारत होते, तेव्हा डॉक्टर गावित साहेब तुम्ही सुद्धा साक्षीदार आहात आणि जबाबदारीने बोलतो, हिनाताईंच्या तिकिटासाठी जर कधी तन मन धनाने जर कधी कोणी लढले असो तर ते आम्ही दोघं जण आहोत तिथं बसलेले. परंतु दुर्दैवाने सर्वच सत्ता एका घरामध्ये गेली, तर कदाचित त्यांच्या मनामध्ये असं समज झाला की या जिल्ह्याला आमच्याशिवाय पर्याय नाही, सर्वसामान्य कार्यकर्त्याची आम्हाला गरज नाही, आणि म्हणून सर्वांनी सहजरित्या आमच्याकडे दुर्लक्ष केलं. आम्ही मागच्या 15 दिवसापासून, महिन्याभरापासून मंथन करतोय, कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचतोय की नक्की आपण भूमिका काय घेतली पाहिजे. अनेक आमचे समर्थक आहेत, हे भारतीय जनता पक्षातले आहेत, काँग्रेसमधले आहेत, राष्ट्रवादीमधले आहेत, शिवसेनेमधले आहेत. आणि म्हणून आम्ही म्हटलं की आमचा जो सर्व बेस आहे, आमच्या मागे कोणी नेता जरी नसला तरी सर्व पक्षीय लोक आहेत, ज्यांनी आम्हाला चांगल्या वाईट दिवसामध्ये आमची साथ सोबत ठेवली.
प्रमा वाटायची आणि तिथल्या एका ठेकेदार कम पदाधिकारीने बाहेर यायचं आणि त्या सरपंचाकडनं पैसे घ्यायचे किंवा सरपंचाला सांगायचं या ठेकेदाराला पैसे द्या, तुमच्या गावातलं काम हा करेल, ही प्रमा द्या त्याला. सरपंचांना माझ्याकडे आता मागच्या 7-8 दिवसामध्ये 3-4 सरपंच आले. अंगणवाडीचे काम, शाळा कॉलेजचे काम, मी बी उपाध्यक्ष राहिलेलो आहे. सरपंच करायचे, ग्रामपंचायत करायचे, ग्रामपंचायतच्या ग्रामीण विकास मंत्रालयाचा एक GR आहे, ग्रामीण विकास मंत्रालयाचा एक आदेश आहे की 15 लाखापर्यंतच्या कामाचे अधिकार त्या गावामध्ये होणाऱ्या कामाचे अधिकार हे ग्रामपंचायतीला आहे. 15 लाखाच्या वरचे कामांचे टेंडर निघतात. परंतु काय झालं, पैसे कमावण्यासाठी या सायदाच्या ठेकेदारांनी चुकीची अक्कल शिकवल्यामुळे बाजार मांडला गेला. अंगणवाडीच्या कामांमध्ये सरपंचांकडनं, इस्लामपूरचा सरपंच इथं आहे, दालम भाऊ आहे का? दालम, इस्लामपूरच्या सरपंचांकडनं त्यांच्या गावाच्या 2 अंगणवाड्या होत्या, त्याला फोन केला, तो 1,20,000 घेऊन गेला सर. 1,20,000. सर्व साक्षीदार आहे. 1,20,000 घेऊन गेला, त्याच्यामध्ये टक्केवारीप्रमाणे 3,000 रुपये कमी होते. किती? तिथं एक ठेकेदार आला, त्यांनी 3,000 1,23,000 दिले त्याला कामाचे. ही सरपंचांची आजची परिस्थिती आहे. हा सरपंचांचा सन्मान आहे. आणि म्हणून प्रत्येक गावाच्या सरपंचाला माझं आव्हान आहे, जागे व्हा आणि तुम्ही हे तुमच्या गावामध्ये येणाऱ्या लोकांना धडा शिकवा. खरं म्हणजे ही निवडणूक पक्षाची नाही, ही निवडणूक मी तर सांगेल की या जिल्ह्यामधला कार्यकर्ता जर जिवंत ठेवायचा असेल, ठेकेदारी नष्ट करायची असेल तर आपल्या गावागावातील कार्यकर्त्याला जागं व्हावं लागेल, कार्यकर्त्याला मान ताट करून उभं राहावं लागेल, गावामध्ये घुसण्यापासून यांना बंदी करावी लागेल. तेव्हा तुमची ताकद दिसेल, गावातल्या कार्यकर्त्याला मान मिळेल. नाही तर पुढच्या वेळेस हे असेच ठेकेदार तुम्हाला लाथा मारतील, कारण तुमचे मत विकत भेटतील म्हणून त्यांना माहिती आहे. परंतु तुम्हाला जर तुम्ही एक सन्मान तुमच्या सरपंचाचा, लोकप्रतिनिधीचा ठेवायचा असेल, तुम्हाला जर कार्यकर्ता जीवन ठेवायचा असेल तर ही कार्यकर्त्याची लढाई. नाही तर पुढे काय आहे, कार्यकर्त्याला कोणी विचारणार नाही, सरपंचाला कोणी पाणी पाजणार नाही, 10 ठेकेदार धरले का संपला तालुका. चालेल का तुम्हाला? आवाज चालेल का? काय निर्णय घेणार? तर त्याच्यासाठी तुम्ही कोणाला मत द्या, तुम्ही काय करा, परंतु तुम्हाला तुमच्यासाठी स्वतःसाठी लढायचं आहे, तुमच्या स्वतःसाठी तुम्हाला पुढे यायचं आहे. आणि तुम्ही आम्हाला जो आदेश दिला म्हणून मी ही भूमिका नंतर मांडली. तुम्ही आम्हाला दुसरा आदेश दिला असता तर कदाचित मी खाली बसून गेलो असतो, कारण तो मनाविरुद्धचा निर्णय होता. पण तुम्ही जो आदेश दिला काँग्रेसला मदत करण्यासाठीचा, म्हणून मी माझ्या भावना थोड्या मोकळ्या केल्या. आणि ही परिस्थिती आपल्या सर्वांना खरं म्हणजे येत्या काळामध्ये दाखवायची आहे. आता आम्ही पण उद्यापासून कामाला लागू आणि आम्ही लढतो तर त्यांना माहिती आहे, डॉक्टर गावितांना माहिती आहे, जिल्ह्यातला एकच माणूस 4 वाजेपर्यंत जातो तो मुन्ना रावल. त्यांनी मला निवडणुकीच्या काळामध्ये कधीही फोन केला तर 4 वाजेपर्यंत जागी सापडणारा, 5 वाजेपर्यंत जागी सापडणारा फक्त मीच होतो.
म्हणून त्यांना माहिती मी कसं काम करतो. म्हणून तुम्ही आम्हाला आदेश दिला, परंतु मग आम्ही तुमच्या गावामध्ये येऊ तेव्हा लपायचं नाही मग, कारण आम्ही तुमच्या निर्णयामुळे पुढे आलेलो आहोत. तुम्ही सांगितलं त्याच्यामुळे आलेलो आहे. या वनिताताईंनी सांगितलं धनशक्ती, कारण तुमच्याच गावाच्या विकास कामामधनं पैसे गोळा झालेले आहेत आणि ते पैसे गोळा करण्यासाठी सामान्य कार्यकर्त्याला, सामान्य मतदाराला विकत घेण्यासाठी ते प्रयत्न होते. परंतु तुम्ही काय कांदे बटाटे टमाटे नाहीये, आम्हाला माहिती आहे. कारण मी या नंदुरबार या शहादा तालुक्यातल्या 3 मतदारसंघातून निवडून आलेलो आहे, ते बी वेगवेगळे, तोरखेडा, वडाळी, तोरखेडा, ब्राह्मणपुरी आणि सुलतानपूरमध्ये. माझ्या विरुद्ध अनेक वेळा आदिवासी भागामध्ये पैशाचा जास्त वापर केला गेला, परंतु मला माहिती आहे लोक किती इमानदार आहेत, पैशासमोर झुकत नाही लोक. आणि म्हणून त्याचा पण आता तीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळं पैशासमोर झुकू नका मित्रांनो. तुम्ही आम्हाला आदेश दिला आहे तर तुम्हाला पण आमच्या मागे उभं राहावं लागेल, नाही तर तुम्हाला उद्या कुणी काही येऊन सांगेल तुम्ही कोण लपत बसायचं नाही. बसवणार येणार का आमच्या सोबत? हात वर करून सांगा, जोरात सांगा. जय भारत.
In audio.